आज आहे 19 जानेवारी 2025 आणि आज मी जात आहे देरडा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर या गावाला जात असते. त्या कार्यक्रमानिमित्त जात असताना म्हणलो या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज जावा, कारण की या ठिकाणी कांदा लागवड म्हणजे केलेली आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार की राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आता जवळपास 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर आता जवळपास म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, थंडी दररोज वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर सध्या तरी पाऊस नाही, धुई धुके धुराळी आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये मात्र आता थंड दररोज तीव्र थंडीची लाट येत राहणार आहे. दिवसा देखील थंड वारे सुटल्याच्या नंतर झाडाखाली थंड लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांनी कांदा लागवड करायला हरकत नाही, मका देखील काढणीसाठी काही हरकत नाही. त्याच्यानंतर वीट भट्टीवाल्यासाठी आनंदाची बातमी, पाऊस काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यात मात्र सध्या तरी 15 दिवस पावसाचं वातावरण नाही. आता नेमका शेतकऱ्याचा हरभरा काढणीस आलेला आहे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की सध्या पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर परत द्राक्ष बागायतदारासाठी आनंदाची बातमी, सध्या काही पाऊस येणार नाही म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. राज्यात आता फक्त थंडी राहणार आहे, थंडीचं 15 दिवस चांगली तीव्र थंडीची म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता पाऊस काय येणार नाही, त्यांच्यामुळे चिंता काय करायची गरज नाही. म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्याच्याला आणखीन एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र पाऊस नाही म्हणून वीट भट्टीवाल्याला सुद्धा आनंदाची बातमी, द्राक्षवाल्यासाठी आनंदाची बातमी, कांदे काढण्यासाठी आनंदाची बातमी, ज्यांच्या मिरच्या वाळू घालायच्या.